रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत. एकनाथ महाराज म्हणतात, माझा पांडुरंग परमात्मा कसा आहे सांगू का? अखंड आनंदाचा कंद आहे आणि विटेवरती उभा राहिला. मग एकदा का आपण त्याच्या भेटीला, त्याच्या दर्शनाला गेलो की त्याचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हा आम्हाला सगळ्यांना आनंदच प्राप्त होतो, कारण तो स्वतः आनंदाचा कंद आहे म्हणून. मग तो माझा पांडुरंग मागच्या द्वापार युगामध्ये गोपाळांच्या संग खेळ खेळत होता, गाया चारत होता. तो श्रीकृष्ण आता माझा पांडुरंग परमात्मा पुंडलिकाची भक्ती पाहून चंद्रभागेच्या तीरी आलेला आहे. चंद्रभागा माझी दोन्ही तट भरून वाहत आहे. माझ्या चंद्रभागेच्या तीरी माझा पुंडलिक भक्त आहे आणि माझ्या पुंडलिकाजवळ वाळवंटामध्ये माझे सगळे वारकरी भजन करत आहेत. ते भोळे भक्त आहेत. भोळे भक्त म्हणजे कोणी अडाणी आहे, कोणाला स्वर नाही, असे माझे भोळे भक्त पांडुरंगाचं भजन करतात. परंतु तेच भजन माझ्या पांडुरंगाला माझ्या भोळ्या भाळ्या भक्तांचं आवडतं. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, असं भजन आनंद म्हणजे मनापासून जे भजन करतात ना, त्यांचंच भजन पांडुरंगाला आवडतं. मनापासून जे नाम घेतात भगवंताचं, तेच भगवंताला खूप आवडतं महाराज. मग असा गोड भावार्थ ह्या अभंगामध्ये आहे माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग. गोपाळांच्या संग भोवती देव उभा, गोपाळांच्या संग भोवती देव उभा, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग. चंद्रभागे तीरी भक्त पुंडलिक, चंद्रभागे तीरी भक्त पुंडलिक, भक्त अलौकिक गरजताती, भक्त अलौकिक गरजताती, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग. गोपाळांच्या संगा भोवती देव उभा, गोपाळांच्या संगा भोवती देव उभा, आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग. भोळे भाळे जन गाती रे सकळ, भोळे भाळे जन गाती रे सकळ, विठ्ठल आवडे प्रेम त्यांचे, विठ्ठल आवडे प्रेम त्यांचे, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग. गोपाळांच्या संगा भोवती देव उभा, गोपाळांच्या संगा भोवती देव उभा, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग. नारी नर मिळाले आनंदे गरजती, नारी नर मिळाले आनंदे गरजती. होतो जय जयकार महाद्वारी, होतो जय जयकार महाद्वारी. आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग. गोपाळांच्या संगा भोवती देव उभा, गोपाळांच्या संगे भोवती देव उभा. आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग. एका जनार्दनी प्रेमळ सज्जन, एका जनार्दनी प्रेमळ सकळ, करीती भजन विठ्ठलाचे, करीती भजन विठ्ठलाचे. आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा सखा पांडुरंग. गोपाळांच्या संगा भोवती देव उभा, गोपाळांच्या संगा भोवती देव उभा. आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग, आनंदाचा कंदा उभा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या अभंगाला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.